नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की लीला ऑडिशन देऊन आलेली असते आणि एजंटसोबत बसलेली असते. त्यावेळेस एजंटना म्हणते की मला एक आज कास्टिंग डिरेक्टर काय म्हणाला माहिती आहे? तेव्हा एजंट म्हणतो की काय म्हणाला? ती म्हणते की तो म्हणाला की तुझा पोर्टफोलिओ खूप जुना आहे, तुला रिसेंटचे फोटो क्लिक करून घ्यावे लागतील. त्यानंतर मग एजे म्हणतो की बरं. तर एजंटनी लगेचच सगळी तयारी केलेली असते घरामध्ये फोटोशूट करण्यासाठी आणि काही सामान तो अरेंज करत असतो, काही काढत असतो. आणि तेव्हा लीला म्हणते की हे काय, कशासाठी काढते हे सगळं? तेव्हा एजंट म्हणतात की तुझं फोटोशूट करायचं आहे ना? आणि हे ऐकून तर लीला खूपच आनंदी झालेली असते, तिला खूपच मस्त वाटत असतं. आणि तर खाली सगळे विचारात पडलेले असतात की नेमकं काय चालू आहे वरती. तेव्हा आजी विचारते की ए बाळा, नेमकं काय चालू आहे वरती, कशाचं काय चाललं आहे? तेव्हा तो म्हणतो की वरती ना लीला वहिनींच्या फोटोशूटची तयारी चालू आहे. आणि त्यानंतर त्या म्हणतात की फोटोशूट, वाव. तर एजेच्या सुनांना मात्र हे काही पटलेलं नसतं. सरस्वती म्हणते की हिची लायकी आहे का एजंटनी तिचं फोटोशूट करावं? त्यानंतर दुर्गालाही खूपच राग आलेला असतो आणि दुर्गा म्हणत असते की फोटोशूट काय, बघतेच कसं करतायत फोटोशूट ते. तर आता ही दुर्गा तिच्या फोटोशूटमध्ये काय अडथळा आणते आणि एजे त्याच्यावर काय उपाय करतायत हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.